धनगर समाजाच्या एसटी प्रवर्गात समावेशाबाबत तात्काळ अंमलबजावणी करा ही मागणी घेऊन तालुक्यातील सकल धनगर समाज बांधवांच्या वतीने डोक्यावर पिवळ्या रंगाची टोपी, गळ्यात शेला, कपाळी भंडारा लावून आमदाराच्या घरी मोर्चा काढलाय. सरकारला जाग आणण्यासाठी ढोल वाजवत आमदारांच्या कार्यालयासमोर ढोल बजाव आंदोलन करण्यात आले. रासप नेते सुनील बंडगर, दत्तात्रय माडकर, शंकर बंडगर यांच्यासह समाजातील प्रमुख बांधवांच्या नेतृत्वाखाली रासप कार्यालयापासून भाजप कार्यालयापर्यंत ढोल वाजवत शासनाचे लक्ष वेधून घेतले. आंदोलनकर्ते आल्याचे समजताच तालुक्याचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी घरातून तात्काळ कार्यालयाकडे धाव घेत आंदोलकांबरोबर याविषयी चर्चा केली. त्यांचे म्हणणे ऐकून घेतले. त्यांनी धनगर समाजाच्या म्हणण्यास पाठिंबा देत तशा आशयाचे पत्र देखील आंदोलनकर्त्यांना दिले. हा विषय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच अजित पवार यांच्या कानावर घालून याबाबत मार्ग काढण्याबाबत विनंती करणार असल्याची ग्वाही आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी आंदोलनकर्त्यांना दिली. गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या धनगर समाजाच्या एसटी आरक्षणाचा प्रश्न अजूनही तसाच पडून आहे. याबाबत शासन पातळीवर ना आता तात्काळ अंमलबजावणी करावी, अन्यथा आंदोलनाची धार अशीच चालू राहील, असे सुनील बंडगर आणि दत्तात्रय माडकर यांनी सांगितले.
आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना या ठिकाणी धनगर समाजाने निवेदन दिलेले आहे, एसटीमध्ये आरक्षण आम्हाला दिलं पाहिजे. यासाठी सकल धनगर समाजाचे नेते सुनीलदादा बंडगर, दत्ता माडकर अनेक नेते या ठिकाणी आलेले आहेत. याबद्दल धनगर समाजाच्या एसटी आरक्षणाबद्दल सचिनदादा कल्याण शेट्टींचं मत काय आहे जाणून घ्या. काय दादा, आपलं मत काय आहे?
धनगर समाजाच्या सगळ्या समाज बांधवांचं आत्ता मला निवेदन प्राप्त झालं आहे. प्रातिनिधिक रूपाने जरी निवेदन आत्ता मला दिले असले, मागील 20 वर्षापासून या समाजाची मागणी आहे. माझे सहकारी सुनीलदादा असतील, सर्व उपस्थित समाज बांधव वारंवार आरक्षणासाठी प्रयत्नशील आहेत आणि कालच मागच्या आठवड्यात माननीय मुख्यमंत्री साहेबांनी याची भेटीही लावलेली आहे. धनगड आणि धनगर वास्तविक पाहता धनगर महाराष्ट्रात.
या आंदोलनात रासपचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सुनील बंडगर, रासपचे तालुकाध्यक्ष दत्तात्रय माडकर, शंकर होनमाने, सुभाष पुजारी, अभिषेक बडवे, स्वामीराव घोडके, सूर्यकांत बाचके यांच्यासह सकल धनगर समाज बांधव उपस्थित होते.